अनेकदा लहान लहान असे अपघात होऊन काही जणांनी जीव गमावल्याचे व्हिडिओ आपण पाहिले असेल, तर कधी कधी भीषण अपघात होऊन देखील त्या दुर्घटनेतून वाचल्याचं देखील तुम्ही पाहिलं असेल. आणि अशा भीषण दुर्घटनेतनं जे वाचतात त्यांना म्हणतात चमत्कार. असाच काहीसा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये 16व्या मजल्यावरून एक 4 वर्षाचा चिमुकला खाली पडतो. त्यावेळी सर्वजण हे लोक धावत त्याच्याकडे जातात, त्यावेळी मात्र देव पाठीशी असल्याचं पाहायला मिळतं, त्याला चमत्कार असं म्हटलं जातं. मित्रांनो, ही घटना फ्रान्समध्ये घडलेली आहे. साधारणपणे ज्या उंचीवरून पडल्यानंतर माणसाची जगण्याची शक्यता फारच कमी असते, त्या उंचीवरून एक 4 वर्षाचा चिमुकला 16व्या मजल्यावरून खाली कोसळतो. यानंतर तो ज्या अवस्थेत दिसला ते पाहून लोकांचा आपल्या डोळ्यावर विश्वासच बसत नाही. सगळ्यांना असं वाटलं की कदाचित तो आता वाचणार नाही किंवा तो गंभीररित्या जखमी देखील झाला असेल. मात्र तो अगदी आरामात चालताना पुढे दिसलाय. या 4 वर्षाचा अँझो नावाचा छोटासा मुलगा खोलीमध्ये रडत होता. त्याचे वडील त्याला पाहण्यासाठी गेले असता दरवाजा बंद असल्याचं त्यांना दिसलं. कसं तरी वडिलांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला, मात्र तोपर्यंत मुलगा खोलीतून गायब झालेला त्यांना दिसला आणि खिडकी उघडताच 16व्या मजल्यावरून त्यांनी खाली पाहिले असता तो मुलगा त्यांना खाली कोसळलेला पाहायला मिळाला. त्यावेळी मात्र वडील खूप घाबरले आणि पटकन खाली निघून आले. त्यावेळी हा मुलगा धुळीने झाकलेला दिसला. तो काही हालचाल करत नव्हता. वडील हे काही लोकांसह पळत पळत मुलाकडे पोहोचले तेव्हा त्यांनी डोळ्यासमोर जे पाहिलं त्यावर विश्वासच बसत नाही. तर त्यांनी पाहिलं की अँझो हा 4 वर्षाचा चिमुकला केवळ जिवंतच नव्हता, तर तो व्यवस्थित चालत देखील होता. त्याच्या अंगावर कोणतीही जखम किंवा रक्तस्राव झाला नव्हता. त्याच्या पायावर फक्त थोडंसं वरखडलं होतं. मात्र अंतर्गत रक्तस्राव आणि दुखापतीची भीती असल्याने पालकांनी त्याला तातडीने रुग्णालयात नेलं आणि 7 दिवसासाठी रुग्णालयात दाखल देखील केलं. मुलगा ठणठणीत असल्याने डॉक्टरांनी 7 दिवसाच्या उपचारानंतर त्याला घरी देखील सोडलं आहे. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.